नमस्कार मंडळी, मी त्रिशाला क्लाउड मराठीमध्ये आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. मित्रांनो, आज आपण खूप महत्त्वाची अशी योजना युवांसाठी घेऊन आलेलो आहोत, कारण ही योजना सरकारतर्फे राबवण्यात येत आहे आणि ज्या मित्रांचं किंवा ज्या मैत्रिणींचं टायपिंग झालेलं आहे, टायपिंगचं सर्टिफिकेट त्यांच्याकडे आहे, त्यांना या योजनेचा लाभ होणार आहे आणि त्यांना डायरेक्टली सरकारकडून ही नोकरी दिली जाणार आहे. मित्रांनो, काय आहे ही नेमकी योजना, काय असणार आहे तिचे निकष, पात्रता, ही संपूर्ण माहिती आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. चला तर सुरुवात करूयात आजच्या आपल्या व्हिडिओला, जिचं नाव आहे amrut yojana maharashtra. मित्रांनो, या आणि अशा प्रकारच्या अनेक व्हिडिओ, अनेक योजना आपण आपल्या चॅनलवरती घेऊन येतो. तुम्हाला जर सर्व सरकारी योजनांची माहिती हवी असेल, कोणती योजना तुमच्यासाठी आहे हे जर तुम्हाला अद्यापही समजलेलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अजून केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओ नक्की बघत राहा. amrut yojana maharashtra 2025 तिलाच आपण संगणक टंकलेखन व लघुलेखन प्रशिक्षण योजना या नावाने सुद्धा ही योजना ओळखली जाते. मित्रांनो, या योजनेमध्ये जर तुमच्याकडे टायपिंगचं सर्टिफिकेट असेल, यामध्ये GCC आणि TBC हे सर्टिफिकेट जर तुमच्याकडे असेल, किती स्पीडचं पाहिजे ते आता आपण बघणारच आहोत, त्यानुसार तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर मित्रांनो, तुमचा जर टायपिंगचा कोर्स झालेला असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार आहे, तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकणार आहात. तर यामध्ये GCC TBC typing course किंवा लघुलेखन म्हणजे शॉर्ट हँडचं जे प्रशिक्षण आहे ते जर तुम्ही घेतलेलं असेल, त्याचं जर सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकणार आहात. मित्रांनो, या योजनेअंतर्गत टायपिंगचा कोर्स झालेले जे विद्यार्थी आहेत त्यांना 6500 रुपयाचं आर्थिक मानधन मिळणार आहे. तर लघुलेखन परीक्षा ज्यांची झालेली आहे त्यांना 5300 रुपयाचं मानधन दिलं जाणार आहे. यासाठी अर्ज कुठे करायचा आहे किंवा यासाठी काय पात्रता आहेत आपण बघूयात. मित्रांनो, जे विद्यार्थी मराठी, हिंदी, इंग्लिश यामध्ये 30, 40, 50 व 60 शब्द प्रति मिनिट परीक्षा उत्तीर्ण होतील त्यांना एक रकमी 6000 रुपये एवढे अर्थसहाय्य दिले जाणार आहे. आणि त्याचबरोबर जे विद्यार्थी ऑनलाईन लघुलेखन परीक्षा दिलेले आहेत, राज्य शासकीय जी परीक्षा आहे त्यामध्ये जर ज्या विद्यार्थ्यांना मराठी आणि हिंदी यामध्ये 60, 80, 100, 120, 130, 140, 150 व 160 शब्द प्रति मिनिट परीक्षा उत्तीर्ण झालेले आहेत त्यांच्यासाठी 5300 एवढे अर्थसहाय्य त्यांना देण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, परत एकदा ही सरकारची योजना आहे आणि आतापर्यंत आपण बघितलेल्या सगळ्या योजनामध्ये सरकारकडून हे जी रक्कम, हे जे अनुदान, हे जे अर्थसहाय्य आपल्याला मिळतं डायरेक्टली आपल्या खात्यामध्ये महाडीबीटीच्या सहाय्याने मिळतं, हे आपण आतापर्यंतच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये उल्लेख केलेला आहे. तसंच या योजनेमध्ये सुद्धा आपल्याला हे जे अमाऊंट आहे, हे जे अर्थसहाय्य आहे ते आपल्याला महाडीबीटीच्या सहाय्याने आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि त्यामुळे तुमचं आधार कार्ड हे तुमच्या बँक खात्याशी लिंक असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर तुमचा मोबाईल नंबर सुद्धा तुमच्या आधारशी लिंक असणं आवश्यक आहे. मित्रांनो, यासाठी तुम्ही कमीत कमी 10वी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे आणि त्यानंतर तुम्ही हा कोर्स केलेला असावा, याचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे.
सगळ्यात महत्त्वाचं कागदपत्र काय लागणार आहे? आधार कार्ड आहे, आधार कार्डला लिंक असलेला मोबाईल नंबर असणं लागणार आहे, वय अधिवास प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, उत्पन्न प्रमाणपत्र अथवा EWS चालू वर्षाचे प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. बँक पासबुक किंवा कॅन्सल चेक जरी असेल तुमच्याकडे तरीही चालणार आहे. त्यानंतर अर्जदाराचे स्वयंघोषणापत्र मी तुम्हाला हे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, ते तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे. तुमच्या सुवाच्य अक्षरामध्ये ते लिहायचं आहे आणि इथे तुम्हाला ते अपलोड करून द्यायचं आहे. त्याचबरोबर संस्था चालकाचे स्वयंघोषणापत्र, जिथे तुम्ही टायपिंग केलेलं आहे, हा कोर्स केलेला आहे, त्यांचं घोषणापत्र सुद्धा तुम्हाला द्यावं लागणार आहे. ते तुम्हाला लेटर हेडवरती द्यावं लागणार आहे. हे सुद्धा घोषणापत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. त्याचबरोबर परीक्षा शुल्क पावती, परीक्षा शुल्काची पावती सुद्धा तुम्हाला द्यायची आहे आणि प्रमाणपत्र सर्टिफिकेट जे तुमच्याकडे असणार आहे ते सुद्धा तुम्हाला इथे द्यायचं आहे. तर मित्रांनो, लाभ तुमच्या लक्षात आलेला असेल की GCC TBC परीक्षा उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना 6500 रुपयाचं मानधन मिळणार आहे, तर लघुलेखन परीक्षा उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना 5300 रुपयाचं मानधन इथे दिलं जाणार आहे. मित्रांनो, आता आपण डायरेक्टली या योजनेच्या वेबसाईटवरती जाऊयात आणि तिथे आपल्याला संपूर्ण माहिती या योजनेविषयीची मिळणार आहे. तर मित्रांनो, mahaamrut.org.in या वेबसाईटवरती आपण गेलेलो आहोत. मित्रांनो, आपण होम पेजवरती गेल्यानंतर आपल्याला हे होम पेज दिसतं. इथे वेगवेगळे मेनूज आपल्याला इथे दिसत आहेत, वेगवेगळे टॅब्स आपल्याला दिसत आहे. यामध्ये योजना नावाचं जे टॅब आहे तिथे आपल्याला जायचं आहे. मित्रांनो, यामध्ये गेल्यानंतर इथे बघा, हे व्यवस्थित वाचून घ्या. फक्त ज्यांचं टायपिंग झालेलं आहे त्यांच्यासाठीच योजना आहेत अशातला भाग नाहीये. इथे जा आणि इथे बघा, इथे खूप सारे योजना, खूप सारं अर्थसहाय्य दिलेलं आहे, त्यांची माहिती, त्यांचे फॉर्म्स आपण इथून भरू शकणार आहोत. तर मित्रांनो, यामध्ये जसं की बघा, ड्रोन ऑपरेटर रिमोट पायलट प्रशिक्षण योजना यावरती गेल्यानंतर जर आता आपण मागे एक व्हिडिओ घेतली होती ज्यामध्ये ड्रोन ऑपरेटर दिदी ही जी योजना घेतली होती आपण, त्यामध्ये महिलांना भरघोस असा लाभ या योजना अंतर्गत मिळतो आहे. त्याच प्रकारच्या बऱ्याचशा योजना यामध्ये दिलेल्या आहेत. हे बघा, अमृत आयात निर्यात प्रशिक्षण योजना आहे, अमृत सूर्यमित्र प्रशिक्षण, हा आत्ताच सरकारने घोषणा केली आहे की सूर्यमित्र प्रशिक्षण योजना ही सुद्धा खूप महत्वाची योजना आहे, त्याविषयी मी तुम्हाला माहिती देणारच आहे. पण मित्रांनो, ह्या सगळ्या योजनांचे फॉर्म्स आपण इथे भरू शकणार आहोत. आणि सगळ्यात महत्वाचं काय आहे माहिती आहे का, इथे UPSC, MPSC परीक्षा, स्पर्धा परीक्षा ज्या आहेत त्यांचा सुद्धा तुम्ही इथे फॉर्म भरू शकणार आहात. आता तुर्तास आपला जो विषय आहे तो आहे शासकीय संगणक टंकलेखन व लघुलेखन परीक्षा. मित्रांनो, योजना या टॅबवरती आपण गेल्यानंतर आपल्याला शासकीय संगणक टंकलेखन व लघुलेखन परीक्षा यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आपलं एक पेज ओपन होतं, त्यामध्ये आपल्याला माहिती पहा यावरती आपण क्लिक केल्यानंतर आता मी जी तुम्हाला माहिती सांगितलेली आहे ती संपूर्ण माहिती यामध्ये आहे. तरीही काही सुटलं असेल तर एकदा व्यवस्थित वाचून घ्यायचे आहे. जसं की लाभार्थ्याचं वय 16 ते 40 वर्षादरम्यान असणं आवश्यक आहे. अर्जदाराने या परीक्षेसाठी कोणत्याही संस्थेकडून प्रोत्साहनपर अर्थसहाय्य घेतलेले नसावे. ही संपूर्ण माहिती एकदा तुम्हाला व्यवस्थित बघायची आहे. त्यानंतर आपल्याला इथे अर्ज करा या बटनवरती क्लिक करायचं आहे.
इथे गेल्यानंतर मित्रांनो लॉग इन नेम आणि पासवर्ड आपल्याला इथे द्यायचा आहे, पण केव्हा, जर तुम्ही तो क्रिएट केलेला असेल तर. जर तुम्ही तो, मी आत्ताच तुम्हाला ही योजना सांगते म्हणजे तुम्ही हा क्रिएट केलेला नसावा, त्यामुळे तुम्ही क्रिएट अन अकाउंट यावरती जायचं आहे, यावरती क्लिक करायचं आहे. ही दिलेली संपूर्ण माहिती पॉपअप विंडोमधली व्यवस्थित वाचायची आहे. तर मित्रांनो इथे आपण आधार नंबर आणि मोबाईल नंबर टाकलेला आहे, जो लिंक आहे मोबाईल नंबर, आणि त्यानंतर आपण जनरेट OTP या बटनवरती क्लिक केलेला आहे. OTP आपल्या मोबाईल नंबरवरती येतो आणि तो OTP आपल्याला इथे टाकून व्हेरीफाय या बटनवरती क्लिक करायचा आहे. तर मित्रांनो इथे आपली आधारवरची संपूर्ण माहिती आपल्याला इथे दिसते. इथे आपण I agree या बटनवरती क्लिक करून कन्फर्म अँड नेक्स्ट या बटनवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो इथे तुम्हाला तुमचा ईमेल ID, तुमचा जिल्हा, तालुका, तुमचं गाव, त्यानंतर तुमचा जो धर्म आहे तो तुम्हाला इथे व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इथे तुमची जी कास्ट आहे ती सुद्धा तुम्हाला इथे व्यवस्थित टाकायची आहे आणि त्यानंतर साइन अप या बटनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्या ईमेलवरती पुन्हा एक OTP जातो, तो OTP सुद्धा आपल्याला व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. मित्रांनो आपण इथे आपल्या मेल ID वरती गेलेला जो OTP आहे तो आपल्याला इथे टाकायचा आहे आणि व्हेरीफाय म्हणायचा आहे. हे व्हेरीफाय म्हटल्यानंतर आपल्या मेलमध्ये एक मेल आलेला असतो, त्यामध्ये आपल्याला आपला ID आणि पासवर्ड दिलेला असतो. तो ID आणि पासवर्ड इथे आपल्याला टाकायचा आहे. आपल्याला लगेचच पॉपअप विंडो मिळते की तुमचं रजिस्ट्रेशन हे सक्सेसफुली डन झालेलं आहे. मित्रांनो लॉग इन केल्यानंतर किंवा साइन इन या बटनवरती क्लिक केल्यानंतर लगेचच आपल्याला दुसरी विंडो ओपन होते, ज्यामध्ये आपल्याला आपला नवीन पासवर्ड क्रिएट करण्यासाठी ते सांगतायत. यामध्ये आपल्याला नवीन पासवर्ड क्रिएट करायचा आहे. मित्रांनो आतापर्यंत मी बऱ्याचदा तुम्हाला सांगितलेलं आहे की पासवर्ड कसा क्रिएट करायचा आहे. तर यामध्ये तुम्हाला एक स्मॉल लेटर हवं आहे, त्याच्यानंतर नंबर्स हवे आहेत, त्यानंतर तुम्हाला एक स्पेशल कॅरेक्टर हवं आहे आणि त्यानुसार तुम्हाला तुमचा पासवर्ड क्रिएट करायचा आहे. पासवर्ड क्रिएट केल्यानंतर लगेचच आपल्याला अपडेट पासवर्ड या बटनवरती क्लिक करायचा आहे. मित्रांनो हा जो नवीन पासवर्ड आपण क्रिएट केलेला आहे या पासवर्डने आणि लॉग इन IDने परत एकदा आपल्याला साइन इन करून घ्यायचं आहे. आणि आता साइन इन केल्यानंतर आपल्याला लगेचच सगळी माहिती आपल्या समोर येते, ज्यामध्ये आपलं नाव आहे, मोबाईल नंबर आहे, ईमेल ID आहे, आधार नंबर आहे, जन्मतारीख आहे, जेंडर आहे, जिल्हा, तालुका, गाव, ही संपूर्ण माहिती आपल्याला इथे आपण जी भरली होती ती संपूर्ण माहिती आपल्याला इथे दिसते. त्यानंतर नेक्स्ट बटनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो इथे आपल्याला 3 फॉर्म्स दिलेले आहेत. यामध्ये रजिस्ट्रेशन डिटेल्स आहे, त्यानंतर पर्सनल डिटेल्स आहेत आणि ॲड्रेस डिटेल्स आहेत. हे 3 फॉर्म आपल्याला व्यवस्थित भरायचे आहेत. रजिस्ट्रेशन डिटेल्स आपण बघितलेले आहेत, त्यामध्ये ऑटोमॅटिकली संपूर्ण माहिती आलेली आहे. आता पर्सनल डिटेल्समध्ये आपल्याला आपल्या वडिलांचं पूर्ण नाव आहे, आईचं पूर्ण नाव आहे, त्यानंतर तुमच्याकडे ऑप्शनल एखादा अजून मोबाईल नंबर असेल, सेकंडरी मोबाईल नंबर आपण ज्याला म्हणू, तो मोबाईल नंबर इथे टाकायचा आहे. ब्लड ग्रुप, वैवाहिक स्थिती तुमची जी काय असेल ती, पॅन नंबर, ही संपूर्ण माहिती व्यवस्थित वाचा. ही संपूर्ण माहिती आपल्याला व्यवस्थित भरायची आहे.
मी तुम्हाला मागेही सांगितलं होतं त्याप्रमाणे इथे तुमचं जे वार्षिक उत्पन्न आहे ते इथे आपल्याला व्यवस्थित द्यायचं आहे. ते 8 लाखापर्यंतच असणं आवश्यक आहे. ही माहिती आपल्याला इथे संपूर्ण भरायची आहे पर्सनल डिटेल्समध्ये. आणि त्यानंतरचं आहे ॲड्रेस डिटेल्स. त्यामध्ये आपला परमनंट ॲड्रेस आपल्याला ऑलरेडी दिसतो. जर तुमचा करंट ॲड्रेस वेगळा असेल तर तो तुम्ही तिथे टाकू शकता आणि सबमिट या बटनवरती क्लिक करायचं आहे. तुमचा फॉर्म पूर्णपणे सबमिट झालेला आहे. मित्रांनो, ॲड्रेस सबमिट केल्यानंतर लगेचच आपल्याला एक मेसेज येतो की तुमचा हा फॉर्म व्यवस्थित सबमिट झालेला आहे, सक्सेसफुली सबमिट झालेला आहे, अपलोड झालेला आहे. त्यानंतर आता आपल्याला पुन्हा एकदा डॅशबोर्डवरती यायचं आहे आणि डॅशबोर्डवरती आल्यानंतर आपल्याला स्कीम या बटनवरती क्लिक करायचं आहे. स्कीम या बटनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला अमृतच्या जेवढ्या योजना आहेत, मी ज्या तुम्हाला सुरुवातीलाच दाखवल्या आहेत, त्या सगळ्या योजना आपल्याला इथे दिसणार आहेत. त्यामध्ये आपण ज्या योजनेसाठी आता अप्लाय करत आहोत त्या योजनेचं नाव आपल्याला इथे दिसतं आहे amrut MSEC GCC TBC. यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला जे पहिलं ऑप्शन आहे GCC TBC या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर लगेचच आपल्यासमोर काही माहिती दिसते. त्यामध्ये आपल्याला स्टार्ट डेट आणि एंड डेट दिलेली आहे. त्यामध्ये अजून काही बदल होऊ शकतात मित्रांनो, ते बदल तुम्ही बघायचे आहेत, अपडेट राहायचं आहे, तसं मी तुम्हाला कळवतच राहणार आहे. आणि ही संपूर्ण माहिती आपल्याला एकदा व्यवस्थित वाचून घ्यायची आहे आणि अप्लाय या बटनवरती क्लिक करायचं आहे. अप्लाय या बटनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला लगेचच पुन्हा एक पॉपअप विंडो येते आणि यामध्ये ही संपूर्ण माहिती आपल्याला दिसते. त्यामध्ये जी टिक करायची आहे, वरील सूचना मी काळजीपूर्वक वाचली असून मला ती व्यवस्थित समजली आहेत, यावरती आपल्याला टिक करायचं आहे आणि ओके या बटनवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, यानंतरचं जे पेज आपल्यासमोर ओपन होतं यामध्ये आपल्याला आपण कोणत्या इन्स्टिट्यूटमधून हे सर्टिफिकेट मिळवलेलं आहे, कोर्स केलेला आहे, त्याची संपूर्ण माहिती आपल्याला इथे द्यायची आहे. यामध्ये आपल्या हॉल तिकीटवरती ती संपूर्ण माहिती असेलच. यामध्ये तुमचं नाव ऑलरेडी आलेलं असणार आहे, ते सब्जेक्ट द्यायचा आहे, इयर द्यायचा आहे, ही संपूर्ण माहिती तुमच्या हॉल तिकीटवरती आहे. ती हॉल तिकीटवरची संपूर्ण माहिती इथे भरून तुम्हाला नेक्स्ट या बटनवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, यानंतरचं जे ऑप्शन आपल्या समोर येणार आहे ते आहे बँक डिटेल्स. बँक डिटेल्समध्ये तुम्हाला तुमचा अकाउंट नंबर, IFSC code, बँकेचं नाव आणि ब्रँचचं नाव टाकून नेक्स्ट या बटनवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, आता जो नेक्स्ट पार्ट आहे तो खूप महत्त्वाचा आहे. यामध्ये आपल्याला जे दिलेले डॉक्युमेंट्स आहेत सर्व डॉक्युमेंट्स आपल्याला अपलोड करायचे आहेत. काय काय अपलोड करायचं आहे ते बघूयात. सगळ्यात आधी तर कॅन्डिडेटचा सेल्फ डिक्लेरेशन फॉर्म आपल्याला अपलोड करायचा आहे, जो मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. त्यानंतर तुमच्या इन्स्टिट्यूटचा सेल्फ डिक्लेरेशन फॉर्म तो अपलोड करायचा आहे. त्यानंतर तुमच्याकडे रिसिप्ट आहे फीस पेड केल्याची, ती रिसिप्ट तुम्हाला इथे अपलोड करायची आहे. त्यानंतर तुमचं सर्टिफिकेट तुम्हाला अपलोड करायचं आहे. तुमचा चेकबुक किंवा पासबुकचा फोटो तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे. त्यानंतर तुमचं एज्युकेशनल क्वालिफिकेशन सर्टिफिकेट जे आहे ते सुद्धा तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे. आधार कार्ड आहे, फोटो, सिग्नेचर, डोमेसाईल सर्टिफिकेट तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे.
मित्रांनो, डोमेसाईल सर्टिफिकेट जे तुमच्याकडे असणार आहे ते ऑप्शनल आहे ॲक्च्युली, पण जर तुमच्याकडे ते सर्टिफिकेट असेल तर ते अपलोड केल्यानंतर तुम्हाला लगेचच त्याचा बारकोड दिलेला आहे, तो बारकोड सुद्धा तुम्हाला इथे टाईप करायचा आहे आणि त्यानंतर तो अपलोड करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला शाळेची TC किंवा लिव्हिंग सर्टिफिकेट ते सुद्धा तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे आणि त्याचा सुद्धा बारकोड तुम्हाला इथे परत एकदा अपलोड करायचा आहे. संपूर्ण डॉक्युमेंट्स अपलोड केल्यानंतर यावरती टिक करायचं आहे, जिथे मी घोषित करतो किंवा करते की वरील सर्व माहिती माझ्या व्यक्तिगत व समजुतीनुसार खरी आहे, यावरती आपल्याला टिक करायचं आहे. हे सगळं झाल्यानंतर प्रिव्ह्यू अँड सबमिट या बटनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. पण मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची माहिती अशी आहे की तुम्ही हा जो फॉर्म भरलेला आहे, इथे एक लाल रंगामध्ये बघा दिसते तुम्हाला, या लाल रंगामध्ये एक माहिती दिलेली आहे, एक टीप त्यांनी दिलेली आहे, ती फार महत्त्वाची आहे. ही काळजीपूर्वक वाचा, कारण हे जर तुम्ही केलं नाही तर तुमच्या या एवढ्या मेहनतीला काहीही उपयोग राहणार नाही. आणि यामध्ये लिहिलंय, या योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन केलेल्या अर्जाची हार्ड कॉपी साक्षांकित करून आवश्यक कागदपत्रे सेल्फ अटेस्टेड करून खालील पत्त्यावर पाठवायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं, केवळ ऑनलाईन ईमेलद्वारे प्राप्त अर्जाचा विचार केला जाणार नाही. म्हणून तुम्हाला ही जी संपूर्ण माहिती, हा जो संपूर्ण फॉर्म आहे त्याची हार्ड कॉपी म्हणजे प्रिंट करायची आहे, तुम्हाला त्याच्यावरती सही करायची आहे व्यवस्थित. महाराजा सयाजीराव गायकवाड उद्योग भवन, 5वा मजला, औंध, पुणे या पत्त्यावरती तुम्हाला हा जो फॉर्म आहे तो पाठवायचा आहे. मित्रांनो, लक्षात ठेवा, खूप महत्त्वाची माहिती आहे. तुम्हाला फक्त ऑनलाईन फॉर्म भरून चालणार नाही, तर तुम्हाला ही सगळी माहिती, हा जो फॉर्म भरलेला आहे तो ऑफलाईन पोस्टाने पाठवून सुद्धा द्यायचा आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्हाला या योजनेचा फॉर्म भरायचा आहे. हा पूर्ण फॉर्म ऑनलाईन भरून झाल्यानंतर तुम्हाला त्याची व्यवस्थित प्रिंट काढायची आहे, तुम्हाला सांगितलेली संपूर्ण डॉक्युमेंट्स त्याला जोडायचे आहेत आणि मी सांगितलेल्या पत्त्यावरती तुम्हाला हे सगळं पाठवून द्यायचं आहे. तर मित्रांनो, ही होती आजची आपली योजना. ज्या मित्रांचं, ज्या मैत्रिणींचं टायपिंग झालेलं आहे त्यांच्यासाठी सरकारने ही एक अनुदानित योजना सुरू केलेली आहे. या योजनेचा लाभ मला मिळावा, या योजनेचा लाभ तुम्ही घेऊ शकता. मित्रांनो, यामध्ये जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर नक्की मला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. CLOUD MARATHI.